अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या आहे चार जानेवारी दोन हजार चोवीस आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील हा चौथा गुरुवार आहे. त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमीसुद्धा आलेली आहे. म्हणजे या गुरुवारचा दिवशी अतिशय दोन शुभयोग जे आहेत ते एकत्र जुळून आलेले आहेत. यामुळे या दिवसाला एक विशेष महत्त्व दिलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे आणि माता लक्ष्मीची सेवा आणि उपाय हे आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी कालाष्टमीसुद्धा आहे, तर आपल्याला कालभैरवांची सुद्धा आपल्याला पू पूजा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे की वस्तू टाकल्यामुळे सर्व दोष, अडचणी, दुःख दूर होतात. याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे जे आहे ते नष्ट होईल आणि आपल्या कितीही कठीण इच्छा आहे तर ते पूर्ण होईल. असा एक उपाय आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहा, असं म्हटलं जातं की जो व्यक्ती कालाष्टमीच्या दिवशी कालभैरवांची पूजा करतो, उपास करतो, काही उपाय करतो, तेव्हा त्या व्यक्तीला कालभैरवांची कृपाही प्राप्त होते आणि त्या व्यक्तीला सर्व पाप आणि दुःखपासून मुक्ती होते. त्याचप्रमाणे ज्या व्यक्ती रात्री भीतीदायक स्वप्न पडतात त्यांना कालाष्टमीच्या दिवशी उपास करायचा आहे आणि कालभैरवांची पूजा करायची आहे. यामुळे त्यांना जी भीतीदायक स्वप्न हे आहेत तर ते त्यांना पडणार नाहीत. आणि कालभैरव हे दुसरे कोणी नसून ते भगवान शंकरांचा एक अवतार आहे. आणि प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण कृष्ण पक्षातील अष्टमीला कालाष्टमी जी आहे तर ती साजरी केली जाते. तर पहा, आपल्याला हा उपाय आहे जर आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये काही दोष असतील, काही अडचणी वारंवार येत असेल, तर काही दुःख असेल तर ते यातून आपल्याला सुटका होण्यासाठी एकच त्याचा एक त्याचबरोबर घरामध्ये दारिद्र्य असेल, गरिबी असेल, आपल्या हातातील लक्ष्मी असेल तर भरपूर दिवसापासून मनातली एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. तर बघा, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीला जायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात पाणी काढायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये आपल्याला एक चिमटभर हळद घालायची आहे. जर आपण गुरुवारच्या दिवशी चिमटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये घातली तर आपल्याला कुंडलीमधली गुरुग्रह हा मजबूत होतो. आपल्याकडे लक्ष्मी प्राप्ती जी मार्ग आहे तर ते मोकळी होतात. आपल्या भविष्यातील सगळ्या अडचणी दूर होतात आणि यासोबतच भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीसुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो असतो. यामुळे आपल्याला कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होते. यासाठी आपल्याला प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमटभर हळद घालून आपल्या अंग आपल्या आंघोळ करायची आहे. तर याचबरोबर घरामध्ये सुख शांतीसुद्धा ही टिकून राहावी यामुळे घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घालून आपल्याला आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला गंगाजल असेल किंवा गोमूत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी कालाष्टमी आलेली आहे, तर ते आपल्याला चिमूटभर जे काळे तीळ असतात तर ते तुम ते पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि थोडेसे खडे मीठ जे असतं ते आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. घातल्यामुळे आपल्यामध्ये असणारे नकारात्मकता जी आहे ती काही दोष असतील तर ते दूर होतात आणि जे काळे तीळ असतात तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये घातल्यामुळे आपल्याला प्रखर पितृदोष जो आहे तो सुद्धा दूर होतो आणि भगवान श्री भगवान जे कालभैरव हे आहे त्यांची कृपा जी आहे ती आपल्यावरती प्राप्त होते. आपण काही पाप केलं असेल तर त्या पापापासून आपल्याला मुक्ती होते आणि आपल्या दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा नष्ट होते. यासाठी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत आणि हळद, गोमूत्र किंवा गंगाजल किंवा काळे तीळ आणि हे थोडे खडे मीठ जे आहे तर ते वस्तू टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. परंतु बघा, गुरुवार आलेला आहे तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला डोक्यावरून पाणी घ्यायचं नसतं, म्हणजे केस हे आपल्याला धुवायचे नसतात. जर आपल्या उपवास असेल तर आपण व्रत करत असेल तर ते सुद्धा आपल्याला गुरुवारच्या दिवशी केस हे कधी धुवून नसतात. तर तुम्हाला केस आपल्या दिवशी धुवायचे असतात तर गुरुवारी फक्त आपल्याला आंघोळ करायची असते, डोक्यावरून पाणी न घेता. म्हणून काय करायचं आहे तर आंघोळ करताना पहिल्यांदा उजव्या खांद्यावर पाणी ओतायचं आहे, नंतर डाव्या खांद्यावर पाणी ओतायचं आहे आणि या संपूर्ण पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि तसं पाणी पाण्यात टाकायचं आहे, गंध बनवायचा आहे आणि यानंतर एक हळद टाकायची जो आहे तर तो गणपतीच्या बाप्पाच्या कपड्याला लावायचा आहे आणि पुन्हा जो टिळक जो आहे तर तो आपल्याला कप कपडावरती लावायचा आहे. आणि काय होतं की आपल्यावरती येणारे जे संकट आहे तर ते टळतं, टळले जातात आणि संकट हे दूर होतात आणि आपल्या आयुष्यातील दुःख हे दूर होतात. यामुळे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हे चिमटभर हळद आणि हे आंघोळीचं पाण्यामध्ये टाकून एक हळदीचं टिळक आपल्याला कपड्यावरती आणि गणपती बाप्पाच्या कपड्यावरती तुम्हाला लावायचा आहे. हा उपाय तुम्हाला करायचा आहे.
करायला सुरुवात करायची आहे आणि हळूहळू त्याचा प्रभाव तुम्हालासुद्धा बघू शकता. त्याच आयुष्य तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही अडचणी किंवा इतर कुठल्याही संकट जे आहे तर ते तुम्हाला दिसणार दिसणारसुद्धा नाही. तर असा हा एक प्रभावी उपाय आहे, तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला मग भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.